मित्रांनो, आज इथे बार्डीला मोठा मैदान होतंय आणि मैदानामध्ये आता आपला पन्नास पन्नास वरदान हा आलेला आहे आणि तो इथे ज्या दावणीतून गेला ना त्या दावणीच्या गोट्याला आता इथं बांधलेला आहे त्याला. आणि इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता भरपूर लोक बघण्यासाठी त्याला आलेले आहेत आणि नक्कीच आज या मैदानामध्ये खूप चांगल्या बिनजोडच्या शर्यती होणार आहेत. कदाचित आपल्या वरदानची पण शर्यत बघायला भेटेल तुम्हाला आजच्या दिवसामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आताच आपला वरदान आता आदात नाही राहिला, त्याचा दात सुद्धा पडलाय आणि नक्कीच आता दुसरा होईल थोड्या दिवसामध्ये, आता दुसरा त्याला बोलतील. आणि काही दिवसापूर्वी त्याला आदात किंग म्हणायचं, आता आदात किंग नाही राहिला तो. काय सांगशील वरदान आले तुमच्या गावाला, वरदान आले काय सांगशील?
आमच्या आमच्या गावात आला की वरदान, त्याला मी हात लावेल.
नक्कीच काय सांगशील आज आपलं वरदान इथं आहे?
तर मित्रांनो, तुम्ही पण पाहू शकता आपला वरदान पन्नास पन्नास आता किती अड्डे गाजवले असतील तुम्ही बघू शकता. आणि आता त्याला दात पडलाय, तर बघू बघू शकता आज लई स्पीड लावणार आहे, कारण की आज पायऱ्याचा काय आपल्याला माहिती नाही, कारण की ते गुपित असतं. पण आज शंभर टक्के आज पण गाडी मारणार.
चला मित्रांनो, वरदान तर आलंय, आता बघूया काय काय आपल्याला अपडेट. नक्कीच अं, समोर तुम्ही बघू शकता परेश शेठ पण बसलेत, सर्व सहकारी अं, त्यांचे असतात सोबतच आणि बघण्यासाठी गर्दी. आणि लवकरच मित्रांनो एक चांगली बिंजोर आजच्या दिवसामध्ये कदाचित आपल्याला बघायला भेटेल आणि सर्व काही अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करीन. आणि बघू शकता छोटी छोटी मुलं, कारण वरदानला तितका प्रेम भेटतोय ना आता या बिंजोर खेळामध्ये. आणि वरदानचा स्वभाव पण खूप चांग- चांगला आहे, कारण अं, बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप चांगले आता अपडेट तुम्हाला आजच्या पर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. अं, वरदान पण आले आणि भरपूर सारी बैला पण आले आहेत, त्यांच्या पण काही काही अपडेट असतील त्या तुमच्यावर पोहोचवीन. आणि या बार्डी मैदानाचा खूप चांगला नाव आहे, अं, नियोजन खूप चांगलं असतं मैदानाचा पण, आणि त्याच्यातच आजच्या या चांगल्या चांगल्या शर्यती होताना दिसतील आपल्याला. तर चला आता भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.